26 जानेवारी 1645, माघ शुद्ध नवमी, शके 1566, संवत्सर तारण, रविवार. बाबाजी गुजरचा चौरंग. रांझ्याचा पाटील बाबाजी गुजरने पाटीलकीच्या जोरावर भावकीतल्याच एका स्त्रीवर बलात्कार केला. सारा गाव हळहळला पण मुकाच राहिला. पण ही गोष्ट मात्र जिजाऊंच्या कानी गेली. त्यांनी शिवबाला सविस्तर सांगून प्रजा जर अशा प्रकारे असुरक्षित असेल आणि स्वराज्यात असले अत्याचार होत असतील तर यवनी राज्यकर्ते आणि आपल्यात फरक तो काय? प्रजा लेकरासमान तीच जर असुरक्षित असेल तर असले स्वराज्य काय कामाचे? राजांनी बाबाजीस धरून आणण्यास पाठवले. बदअंमल केल्याच्या आरोपावरून रांझे गावचे पाटील बाबाजी गुजर याची पाटीलकी जप्त करून त्याचे हातपाय कलम करण्याची शिक्षा शिवरायांनी फरमावली. पुढे इतिहासात ही शिक्षा चौरंग करणे या नावाने प्रसिद्ध झाली. जर आजच्या काळात ही शिक्षा अंमलात आणली तर? शिवराय आठवावेत ते याचसाठी.